पकड तो अनिल, पकड अनिल, पकड अनिल, पकड. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सध्या मी आहे गावी. ॲक्च्युली आपलं नवरात्री आता म्हणजे आजपासून नवरात्री चालू झाली आहे. सो आज फर्स्ट डे आहे नवरात्रीचा. तर तुम्ही जर कोकणातून असाल तर तुम्हाला माहिती असेल की आपल्या इकडं म्हणजे देव बसतात वगैरे हे ते, तर त्यासाठी आम्ही आलो आहे. आणि आता सध्या सकाळचे वाजले आहेत 6 आणि तुम्ही बघू शकता माझ्या पाठी म्हणजे क्लायमेट बघू शकता तुम्ही. एकदम सर्वीकडे असं एकदम फॉगी वेदर झालं आहे. आणि ॲक्च्युली मी आलो आहे काल रात्रीच आणि आता सध्या मी चाललो आहे संकेतला उठवायला. संकेतसुद्धा आला आहे, बाकी सिद्धेश, तृप्ती वगैरे कोणी नाही आलेत. आता मी जाईल संकेतला उठवायला आणि आम्ही जाऊ आता मस्तपैकी नदीला. नदीला मस्त पाणी आहे. लास्ट टाईम मी जेव्हा गोळेबरोबर आलो होतो लास्टवाल्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल तर पावसामुळे आम्ही लोक म्हणजे नदीमध्ये गेलो नव्हतो आंघोळीला. पण आता जाऊ. आता तर मी जाईलच, सकाळी 6 वाजलेत तरीसुद्धा. ठीक आहे, बघूत. संकेतला सध्या उठवतो. तर आता सध्या मी आंघोळीला आलो आहे. मी आहे संकेत, संकेतला घ्या नको. आणि आता आम्ही नदीवरती आलो आहे. इथे आम्ही आता पोहणार आहोत. नदीवरती सर्व सोय पाणी आहे ऑलरेडी. हे बघा इकडे कोणातरी साबण वगैरे ठेवलं आहे कोणीतरी, बट ठीक आहे, मी घेऊन आलो आहे बॅगेमध्ये सर्व गोष्टी स्नान करण्यासाठी. आता मस्त सर्वात घाण सीन असं झालं आहे की मी ट्रायपॉड मुंबईला विसरलो आहे उशीर झाल्यामुळे. त्यामुळे मला माहिती नाही. तर मस्तपैकी इकडे मी असा मोबाईल लावून ठेवणार होतो टाईम लॅपसाठी, बट काहीतरी जुगाड करेल मी दगड बिगड घेऊन, बघूत आता. तर आता मी सध्या आमच्या वरच्या मंदिरात आलो आहे. हा आहे अंकुशचा भाऊ. पतंगवाल्या ब्लॉगमध्ये ह्याला अंकुशला बघितलं असेल तुम्ही.
उसका बड़ा भाई.
उसका ये बडा भाई आहे. सध्या इथे पूजापाठ झाल्यानंतर आम्ही परत आता जाऊ स्विमिंग करायला, नदीमध्ये पोहायला. स्विमिंग विमिंग जरा असं हे नको. आणि सध्या आम्ही फाटले कारण की एवढ्या उन्हाचं एवढ्या वरती आम्ही चालत चालत आलो आहे.
सध्या आम्ही निघालोय आणि इथे नेहमीप्रमाणे यांच्या ऍक्टिंग चालू आहे.
कोण आहे हो का रे खाली?
सापायपा असतील फुल.
कोण आहे हो? कोण आहे हो?
यावरती यावरती
यावरती भेट द्या, यावरती भेट द्या.
मी का जाऊन आले.
<laughs>
अरे ना रेज इथे आली.
फोटो काढण्यासाठी मम्मी जिंदगीची रिस्क घेते तिच्या. ह्याच्यात साप बीप असू शकतात.
ए गप रे.
साप बीप येईल मम्मी, खरं येईल साप बीप.
काय लवकर चल.
मी नाही काढत आहे फोटो, मी व्हिडिओ बनवतोय.
अरे कोण काढतोय लवकर ये, फालतू कोण येईल
काकी या लगेच पळा, काकी पळा. काकींना तर वेग पकडलाय. <laughs>
लगेच तिकडून मार समोर.
तर आता मी पुन्हा पोहायसाठी आलोय. मी आहे, संकेत आहे, माझ्या मागे तिकडे मम्मी वगैरे आहेत, ते लोक पण येत आहेत. आणि सर्वात एक घाण सीन आता असं झालंय ना, पाऊस आलाय तरी पोहणार काही झालं तरी. हे स्ट्रगल पाण्यातून इथून जायचं आहे. मम्मी या लोकांना तिकडे नको आणायला, तिकडे खूप असं डीप पाणी आहे खूप. मम्मी तुम्ही लोक इकडेच पोहा, एवढ्या जागेतच मजा घ्या, इथे वाहतं पाणी आहे, पलीकडे येऊ नका. हे नदी क्रॉस करायला लागते अशी त्या साईडला जायला. ते अजून माझे काही भावंड आलेत, आता जरा मजा येईल. थोडे सिनेमॅटिक शॉट घ्यायचे होते ते सुद्धा घेऊ. आणि मला वरचे आमच्या मध्ये मंदिरामध्ये फुल टिक्का लावलाय, फुल नायक सारखा. ऐक मम्मी, ना ना काकी इकडे बिंदास पोहा तुम्ही, एवढ्या जागेत काहीच प्रॉब्लेम नाही. हे बघा इकडे काहीच नाही, इकडे पोहा तुम्ही बघा, तिथे पण जाऊ शकता तुम्ही, इथे काय प्रॉब्लेम नाही. फक्त इकडे पुढे नका येऊ. नाही नाही भावणार नाही. सगळं इथे एवढ्या जागेत तुम्ही मस्त हे करा. तृप्ती असती तर फुल पागल झाली असती आता, आहे ना? तृप्ती असती तर आता फुल पागल झाली असती. तृप्तीला असं म्हणजे पाण्यात वगैरे असं पोहायला वगैरे आवडतं, पोहता तर येत नाही अजिबात, पण असं माहितलं आवडतं. इथून जरा आपण मस्त सिनेमॅटिक शॉर्ट्स थोडेफार व्हिडिओ घेऊ.
ए परत ए परत ए परत ए परत परत एकदा होईल. रिटेक रिटेक. ए होईल, एकदा होईल, एकदा होईल, एकदा होणार. तर आम्ही सध्या आता इथे थर लावत आहोत पाण्यामध्ये. अरे उभा आहे, पकड तो अनिल, पकड अनिल, पकड अनिल, पकड. घाण कधी झालं? चला हा चल
जिमची बॉडी आहे.
ये ये माझ्या पायात ये ये
नाही मला. मला चढू दे. माझ्या पायावर पाय दे ना इथे.
ये. अरे उपकार राहा उभा, उपकार ओ उभे हो. उपकार घाई कर चढायला. परत आहे, परत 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 एकदा लास्ट, एकदा लास्ट, एकदा लास्ट, एकदा लास्ट. तर आता आम्ही सध्या निघालोय गावावरून आणि हे बघा एकदम सुंदरसं असं एकदम सनसेट. बघा सर्व गाडीत बसलेत. मी जरा नेटवर्कसाठी बाहेर आलो होतो, कारण की कालपासून ऑब्व्हियसली नेटवर्कमध्येच नाही आहे मी, म्हणून आता निघालोय. बस आजसाठी एवढंच. I hope तुम्हाला व्लॉग आवडला असेल. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हा रे मुंबईला चाललो. हे लोक बिचारे चालत आलेत एवढ्या वर खालून, इथून चालत आले ते लोक. आणि वेदर तर एकदम एक नंबर झालंय. बट ठीक आहे. जय श्रीराम.